नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये गिरनार दुगाव गावामध्ये आलेलो आहे पेरूच्या बागेत. गेले आता हे चार पाच वर्षाचा पेरू बाग आहे. आपण हे तिथं प्रॉपर त्यांचं कामकाज चालू आहे, आपण बघू शकतो. म्हणजे एकदम सुंदर अशी सेटिंग वगैरे झालेली आहे. दादांचा पण एक जुना अनुभव आहे आणि खूप चांगलं कामकाज चालू असते. पण मध्यंतरी काय झालं, थोडं चुनखड असल्यामुळे ना जमिनीने पाहिजे तसं सपोर्ट नाही केला. म्हणजे एकदम असे रानं आहे ना बऱ्यापैकी असे खराब झाले होते, पिंगट पडले होते किंवा म्हणजे त्याला प्रॉपर पाहिजे ते एवढी सेटिंग वगैरे हे काहीच जाणवत नव्हतं. तर आपण बघू शकतो ही डोळ्याने अशी प्रचंड अशी सेटिंग झालेली आहे. तर आपण ते दादांसोबत, रमेश भाऊंसोबत बोलूया. नमस्कार दादा,
नमस्कार.
काय धावपळ चालली?
काय नाही, चालले पेरूचेच धावपळ.
बर, तुमचा परिचय?
रमेश रामचंद्र तिडके, दुगाव, गिरणारेजवळ, तालुका जिल्हा नाशिक.
ओके. आता किती वर्षाचं रान झालं आहे माऊली?
हे पाच वर्षाचं आहे, पाचवं वर्ष चालू आहे.
कुठली व्हरायटी आहे
ही तैवान पिंक.
आणि किती बाय किती लागवड केली आहे सर?
हे नऊ बाय पाचची लागवड आहे.
ओके. आता ही एकदम एवढी सुपर अशी सेटिंग झाली, काय जादू झाली सर?
हो, जादू म्हणजे आता सुरुवातीला जेव्हा छाटला बाग फेल गेला होता, नंतर त्याला पुन्हा रेस्ट दिला, नंतर तो निमॅटोडनी जाम झाला होता.
ओके.
नंतर त्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे रूट मॅक्स, निमॅटो शिल्ड आणि केटाजिन सोडलं, त्याचा रिझल्ट चांगले मिळाले.
हां हां. ओके.
बाकीचे तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेड्यूल चालू आहे पुढे.
अच्छा.
आता रिझल्ट तुम्हाला समोर दिसत आहे.
बाकी फुलांसाठी वगैरे काही स्प्रे वगैरे
फुलासाठी प्लॅनोफिक्सचे तीन हात झाले, दहा चाळीस दहा चाळीस तेरा प्लॅनोफिक्स आणि झूमचे
किती दिवसांनी घेतले ते?
दहा दहा दिवसांनी
दहा दिवसांनी किती स्प्रे झाले सर?
तीन तीन स्प्रे झाले.
ओके. आता मग या म्हणजे पेरू बागेमध्ये किती वर्षापासून कामकाज चालू आहे सर आपलं?
हे पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून.
हो,
अरे वा. आणि मग त्याच्यात काय काय अडचणी सर तुमच्या?
अडचणीला सुरुवातीला तर आता फक्त निमॅटोडची मध्ये अडचण होती आणि बाग थोडा जाम झालेला होता, थकलेला होता.
जाम म्हणजे नेमकं काय झालं होतं?
निमॅटोडनी जसं थांबलेला वाटतो प्लॉट तसा थांबलेला होता.
ओके. ओके.
त्याच्यानंतर मग तुमचं शेड्यूल आणि पाणी नियोजन, वापसा कंडिशन, एक एक दोन फ्लड पाणी झाले, त्याप्रमाणे चालू आहे आता.
हां हां हां. ओके. मग आता बा बाग बागेमध्ये बऱ्यापैकी चेंजेस दिसू राहिले सर.
हो हो, चांगले चांगले चेंजेस आहे.
म्हणजे जेव्हा सुरुवातीला आलो तर मला वाटत नव्हतं तुम्ही या सीझनला बाग ठेवशाल असं, कारण आपला विषय पण झाला होता इथं दोघं झाडांमध्ये झाडं लावून टाका म्हटलं, पर्यायी झाड लावून द्या म्हणजे वेळ जाणार नाही तुमचा.
हो हो, बाग तसा जाम सुकलेला झाड वाटत होता. हो हो, तुम्ही मनामध्ये पर्यायी झाड लावून द्या लगेच. <laughs> हो, बरोबर बरोबर.
म्हणजे एकदम असं सुरकटल्यासारखं बाग झाला होता, एकदम म्हणजे काडक्या काडक्या झाल्या होत्या.
हो,
यावर्षी वाटत नव्हतं त्याचं.
तुम्ही म्हणा मी शेड्यूल लिहून देतो, फरक पडेल याची गॅरंटी नाही आहे, पण मला विश
हा म्हणजे आता झाडाची एकदा त्यावेळेस अशी परिस्थितीच अशी होती का आपण बघू शकतो आता.
त्यावेळेस तशी परिस्थिती होती त्याची. आणि आमची जमीन चुनखड शेरवट असल्यामुळं थोडा अपटेकला पण प्रॉब्लेम येतो.
हो हो. नाही, प्रॉब्लेम येतो. चुनखड म्हटलं ना खूप सारा प्रॉब्लेम येतो.
बाकी हे बघा, ही सेटिंग आपण.
सरांच्या शेड्यूलप्रमाणे मग फरक पडत गेला आम्हाला.
बाकी किती किती झाडं आहे, किती एकर आहे सर आता आपलं?
हे आता चार एकर होतं, एक अं, साडेतीन एकर आहे, तीन सव्वा तीन एकर मध्ये आहे.
हो ना.
हो.
अजून आपल्यासोबत लोटस बायोटेक कंपनीचे प्रतिनिधी आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. खरंच हा जेव्हा आम्ही स्टार्टिंगला आलो होतो तेव्हा ही बाग एकदम जाम झालेली होती, म्हणजे निमॅटोड वगैरे. आणि आम्ही सांगितलं होतं त्यांना, दादांना सांगितलं होतं की एक पर्याय झाड म्हणून तयार तुम्ही लावा दोन झाडामध्ये
दोघं झाडांमध्ये
हो हो.
अंतरमध्ये. आणि तुमचं कुठले साहेबांनी तेवढे शेड्यूल लिहून दिलं, ज बघा तयार करून त्यांनी शेड्यूल लिहून दिलं होतं त्यावेळी. आणि मग त्यांनी खरंच खर त्यांनी पण ते शेड्यूल पूर्ण परी फॉलो केल्यानंतर त्यांना खरंच खूप सुंदर आता रिझल्ट आले.
फॉलो केलं.
आज आम्ही बी चकित झालो का खरंच खूप सुंदर सेटिंग एवढी, म्हणजे आता तुम्ही बघू शकाल का कमीत कमी पाचशे सहाशे फळं असेल त्यावरती.
खरंच म्हणजे खूप सेटिंग वाढते.
खूपच छान सेटिंग झालेली आहे त्यांची.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.